वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिशरण बुद्धविहार, सिद्धार्थनगर, परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे सोमवार दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी व्यसनमुक्ती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक म्हणून संभाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय डोने हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ समाजसेवक माधवराव ताटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून दलित मित्र पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते DG Maske, Vanchit Bahujan आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे, संजय मस्के आदी मान्यवर उपस्थित होते. याच कार्यक्रमात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते माधवराव ताटे यांना समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल, तर पत्रकार तथा भारतीय दलित पॅंथरचे बीड जिल्हा अध्यक्ष Vaijnath Gaikwad यांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल पोलीस निरीक्षक धनंजय डोने यांच्या हस्ते सत्कार करून सन्मान करण्यात आला आहे. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते DG Maske, Vanchit Bahujan आघाडीचे बीड जिल्हा महासचिव मिलिंद घाडगे व कार्यक्रमाचे अध्यक्ष माधवराव ताटे, पत्रकार Vaijnath Gaikwad यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून तरुणांनी व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा मार्गदर्शक पोलीस निरीक्षक धनंजय डोने साहेब यांनी आपल्या मार्गदर्शन भाषणात म्हणाले की, आजची तरुण पिढी ही उद्याची या देशाची भवितव्य आणि आधारस्तंभ आहे. तरुणांनी सध्या वाढत चाललेल्या वेगवेगळ्या व्यसनापासून अलिप्त राहण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. तसेच आजचे तरुण हे अंमली पदार्थासह मोबाईलच्याही व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे समाजात गुन्हेगारी प्रवृत्ती वाढत आहे. या गंभीर बाबीकडे वेळीच लक्ष नाही दिले तर भविष्यात कुटुंब व्यवस्था धोक्यात येणार असून तरुणांनी या व्यसनापासून अलिप्त राहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे. सिद्धार्थनगर येथील त्रिशरण बुद्ध विहारामध्ये गेल्या अनेक दिवसापासून वर्षावासानिमित्त बौद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचेही वाचन करण्यात येत असून आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाचे संयोजन वंचित बहुजन आघाडीचे परळी तालुका अध्यक्ष गौतम साळवे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती सिद्धार्थनगर परळी वैजनाथ यांच्या वतीने करण्यात आले असून त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.
सदर कार्यक्रमाचे सुंदर असे सूत्रसंचलन प्रसिद्ध साहित्यिक पत्रकार रानबा गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन ज्ञानोबा मस्के सर यांनी केले आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थनगर मित्रमंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती सिद्धार्थनगरच्या मित्र मंडळांनी परिश्रम घेतले आहेत. RHTC news network, Parli.